विधानसभेसाठी मोदी शहांचा प्लॅन, महाराष्ट्रात प्रभारी सहप्रभारीपदी केंद्रातील दोन खास मंत्र्यांची नियुक्ती. लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपला अपेक्षित यश मिळालं नाही. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात भाजपच्या सर्वाधिक जागा घटल्या. त्यामुळे स्वबळावर बहुमत मिळवण्याचं भाजपचं स्वप्न भंगलं. लोकसभा निवडणुकीतील या पराभवाची कारणमीमांसा आणि मंथन भाजपकडून करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने काही संघटनात्मक बदलही होण्याची दाट शक्यता आहे. त्यातच महाराष्ट्राच्या प्रभारीपदी केंद्रीय मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील संघटनात्मक बदलही केली जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या आदेशान्वये महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकांसाठी प्रभारी म्हणून केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी म्हणून अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाजपने महाराष्ट्रासह हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीर येथे होत असलेल्या आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने प्रभारी आणि सहप्रभारी यांची नियुक्ती केलेली आहे. त्यानुसार दोन केंद्रीय मंत्र्यांकडे महाराष्ट्राची जबाबदारी देण्यात आलेली आहे. भूपेंद्र यादव हे विद्यमान केंद्रीय मंत्री असून अमित शहा यांचे खास मानले जातात. यापूर्वी गुजरात आणि बिहारचे प्रभारी म्हणून त्यांनी पक्षाचं काम पाहिलं आहे. तर दुसरे सहप्रभारी अश्विन वैष्णव हे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे निकटवर्ती आहेत. त्यामुळे मोदी शहांचे दोन शिलेदार आता विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रावर वॉच ठेवणार आहेत. महाराष्ट्रात ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुका होऊ शकतात, कारण ऑक्टोबरमध्ये विद्यमान विधानसभेचा कार्यकाल संपत आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीतील पराभवाचे विश्लेषण करून आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये ती चूक न करण्याचा भाजपचा प्रयत्न असणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.